नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेबद्दल एक अतिशय महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. शासनाने KYC प्रक्रिया अनिवार्य केली आहे आणि आता KYC नंतर पात्रता पुन्हा तपासले जाणार आहेत. या तपासणीत काही महिलांचे हप्ते थांबण्याची शक्यता आहे. म्हणून आज आपण पाहणार आहोत KYC नंतर कोणत्या कारणांमुळे महिलांचे हप्ते बंद होऊ शकतात, कुठलीही अडथळा न येता प्रत्येक हप्ता मिळत राहण्यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहेत हे देखील जाणून घेणार आहोत. तर चला मग व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही MarathiAvani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, KYC पूर्ण केल्यानंतर शासन लाभार्थ्याची माहिती पुन्हा तपासत आहे. या प्रक्रियेदरम्यान नऊ कारणांमुळे महिलांचे नाव पात्रतेत बसत नसेल तर त्यांचे हप्ते बंद होऊ शकतात. पहिला कारण आहे महाराष्ट्राची रहिवासी नसल्यास. लाडकी बहीण योजना फक्त महाराष्ट्रातील महिलांसाठीच लागू आहे. KYC दरम्यान सादर केलेल्या कागदपत्रात पत्ता महाराष्ट्राबाहेरचा आढळल्यास किंवा रहिवासी असल्यास पुरावा जुळत नसेल तर हप्ता बंद होऊ शकतो. तर महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणे गरजेचं आहे. दुसरं आहे पात्रता महिला श्रेणीत नसल्यास. महिला ही विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा निराधार महिला आणि कुटुंबातील फक्त एक अविवाहित महिला या श्रेणीत जर बसत नसेल तर लाभ थांबू शकतो. तिसरं आहे वयाची अट पूर्ण नसल्यास. लाभ घेण्यासाठी किमान वय हे एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वय हे पासष्ट वर्ष पूर्ण असणे गरजेचं आहे. जर एकवीस वर्षाखालील किंवा पासष्ट वर्षावरील जर वय असल्यास तुम्हाला हप्ता थांबू शकतो. तर वयाची अट पूर्ण असणे गरजेचं आहे. चौथा आहे आधार लिंक असलेले बँक खाते नसल्यास. महिलांच्या स्वतःच्या नावावरचे आणि आधार लिंक असलेले बँक खाते आवश्यक आहे. KYC पडताळणी दरम्यान बँक खात्यातील माहिती आधाराशी जुळत नसेल, त्यांचे खाते सक्रिय नसेल किंवा लिंक नसेल तर हप्ता जमा होण्यास अडथळा येऊ शकतो. त्यामुळे चौथा आहे आधार लिंक असलेले खाते, चौथा आहे आधार लिंक असलेले बँक खाते नसल्यास हा आहे. आणि पाचवा आहे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असल्यास. जर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जर कमी असणे आवश्यक आहे. जर KYC दरम्यान उत्पन्न मर्यादा ही जास्त आढळल्यास तुमचा लाभ थांबू शकतो. त्यामुळे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. आणि सहावा आहे कुटुंबातील सदस्य आयकरदाता असल्यास. कुटुंबातील कोणतेही सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल किंवा I T R दाखल करत असेल तर लाडकी बहीण योजनेचे लाभ उपलब्ध राहणार नाही. KYC तपासणीत आयकरदाता असल्याचे आढळल्यास हप्ते बंद होऊ शकतात. तर सहावा आहे, कुटुंबातील सदस्य आयकरदाता असल्यास तुमचा लाभ बंद होऊ शकतो. सातवा आहे, कुटुंबातील सदस्य शासकीय निमशासकीय कर्मचारी असल्यास. जर कुटुंबातील सदस्य जर सरकार, निमशासकीय किंवा केंद्र किंवा राज्य शासनातील स्थायी कर्मचारी जर असतील किंवा पेन्शनधारक असतील तर पात्रता कमी होऊ शकते. काही विशेष श्रेणी वगळता अशा परिस्थितीत लाभ पुढील महिन्यापासून थांबू शकतो. तर त्यामुळे कुटुंबातील सदस्य शासकीय किंवा निमशासकीय कर्मचारी जर असल्यास तुमचा हप्ता हा बंद होऊ शकतो. आठवा आहे, कुटुंबातील सदस्य माजी आमदार किंवा खासदार असल्यास लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता मिळत नाही. KYC दरम्यान ही माहिती जुळल्यास हप्ता पुढे बंद होऊ शकतो. आठवा आहे, कुटुंबातील जर सदस्य ही माजी आम खासदार किंवा आमदार असल्यास तुमचा हप्ता हा बंद होऊ शकतो. नववा आहे, इतर शासकीय आर्थिक योजनेतून पंधराशे रुपये किंवा त्याहून जर अधिक लाभ घेत असल्यास तुमचा खाता हा बंद होऊ शकतो. महिला इतर कोणत्याही सरकारी योजनेतून आधीच पंधराशे किंवा त्याहून जास्त मासिक आर्थिक मदत घेत असेल तर लाडकी बहीण योजनेचा लाभ हा बंद होऊ शकतो. ही माहिती KYC तपासणी दरम्यान जुळल्यास हप्ता हा थांबू शकतो. त्यामुळे शासकीय आर्थिक योजनेतून तुम्हाला जर तुम्हाला जर पंधराशे रुपये किंवा त्याहून जर अधिक लाभ घेत असल्यास तुम्हाला आर लाडक्या बहिणीचा हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो, ही होती कारणे. तर ही कारणे शासन KYC दरम्यान पाहणार आहेत. या कारणापैकी कोणतीही अट पूर्ण न झाल्यास लाभार्थीचे हप्ते हे बंद होऊ शकतात. त्यामुळे तुमची कागदपत्रे, बँक खाते, पत्ता आणि सर्व माहिती योग्य व जुळती ठेवा. KYC वेळेत पूर्ण करा आणि माहितीमध्ये कोणतीही चूक होऊ देऊ नका, म्हणजे हप्ते हे सुरू राहतील. जर व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि इतर महिलांपर्यंत ही माहिती शेअर करा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी MarathiAvani चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.